नाथशक्ती संघटनेचे सक्रिय कार्यकर्ते सोमनाथ महाराज यांची नाशिक जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. त्यांच्या निवडीच्या निमित्ताने बडेबाबा संस्थान मच्छिंद्रनाथ स्थान पोही तांडा, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथे विशेष धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाअंतर्गत नाथ संप्रदायाच्या परंपरेनुसार नाथांचा छबिना मिरवणूक दिनांक 22 एप्रिल रोजी दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत पार पडली.
ओम नमो आदेश. मैं तो गुरुवर सोमनाथ महाराज. तो आपले कना नाशिक जिल्ह्यामध्ये नाथशक्तीचा एक आपल्याला कना शतक घटनाचे एक हाय भेटपत भेटलेले, तो आपण एक सर्वे नाथ भक्ताला आणि जेवढे आपले ये भाऊबंधांना मी एक आभार करणं व्यक्त करतोय. ओम नमो आदेश.
या मिरवणुकीला जिल्हाभरातील नाथ भक्त व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणुकीनंतर सायंकाळी 6 वाजता जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाला, ज्यामध्ये कीर्तन, भजने व आध्यात्मिक गीतांनी संपूर्ण परिसर भक्तिरसात नाहून निघाला. कार्यक्रमास नाथशक्ती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री गणेशनाथ धायडे तसेच सुभाषनाथ धायडे आणि माननीय श्री सुनील इरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी सोमनाथ महाराजांच्या कार्याची प्रशंसा केली आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. संपूर्ण कार्यक्रम भक्तिभावात पार पडला असून भाविकांनी आयोजनासाठी संयोजक मंडळाचे आभार मानले.
आज रोजी दिनांक 22/4/2025 रोजी पोही गाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथे नाथभक्त मोठ्या संख्येमध्ये उपस्थित झाले. सर्वप्रथम त्यांचे आभार. आणि सोमनाथ महाराज यांचे आज नाशिक जिल्हा ग्रामीण या पदावरती, जिल्हाध्यक्ष पदावरती नियुक्ती करण्यात आली. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गणेशनाथजी, मी राष्ट्रीय कार्याध्यक्ष सुभाषनाथजी आणि सुनील हिरे महाराष्ट्र प्रदेश मसंदोगी समाज, गणेश आहिर नाशिक जिल्हा प्रदेश उपाध्यक्ष या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, आमचे मित्र दीपक पवार यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज इथं कार्यकारिणीची स्थापना करण्यात आली व त्यांना ग्रामीण जिल्हाध्यक्ष देऊन या ठिकाणी गौरवण्यात आले. नाथ संप्रदायाचे 12 पंथ असून 12 पंथामध्ये विविध जाती धर्माचे लोक एकत्रीकरण करणे, महाराष्ट्रामध्ये नाथ संप्रदायाचं नाव सर्वदूरपर्यंत पोहोचवण्याचं कार्य नाथशक्ती संघटनेच्या मार्फत करण्यात येत आहे. आणि आज आम्हाला त्याच्यामध्ये एक चांगला व्यक्ती या नाशिक जिल्ह्यामध्ये भेटला. त्यांच्यासोबत आमची पूर्ण नाथशक्ती संघटना इथून पुढे कार्यरत राहील आणि कुठल्याही प्रकारचे अन्याय अत्याचार जर कुठल्याही नाथ संप्रदायांच्या लोकांवरती किंवा साधू संतांवरती होत असतील तर त्या ठिकाणी नाथशक्ती संघटना ही मोठ्या प्रमाणामध्ये लढा उभा करेल. आज रोजी महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी दौरे नाथशक्ती संघटनेचे चालू आहेत व विविध ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी तयार करण्यात येत आहे.
आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील विविध घटकातील लोकांना एकत्रीकरण करणे इथून पुढे यांची जबाबदारी आम्ही त्यांच्यावरती सोपवली आहे. नाशिक ग्रामीणमध्ये त्यांना आमच्याकडून नाथशक्ती संघटनेतर्फे खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना आदेश. जय सेवालाल, जय संत.
Maharashtra 24 News channel, Lakshmi Gaikwad, Nandgaon.